सर्व गुरुबंधू आणि गुरुभगिनींना सांप्रदायिक श्री गुरुदेव. माझ्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचे खूप खूप हार्दिक स्वागत आहे. चला तर आजच्या व्हिडिओमध्ये गुरु आईवरती आधारित भजन आहे, तुम्हाला आवडेलच. भजन आवडल्यास माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सर्वांना माझा श्री गुरुदेव.
गुरुदेवाच्या चरणापाशी, गुरुदेवाच्या चरणापाशी, चरणापाशी अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. पवित्र तीर्थ पवित्र स्थान, अर्पुणी चरणी तन मन धन. सृष्टी चालक मूळ रहिवाशी, सृष्टी चालक मूळ रहिवाशी, मूळ रहिवाशी अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. गुरुदेवाच्या चरणापाशी, गुरुदेवाच्या चरणापाशी, चरणापाशी अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. या रे सगळे त्वरित जाऊ, आनंदाने नाचू गाऊ. कर्माचे बंधन तोडून फाशी, कर्माचे बंधन तोडून फाशी, तोडून फाशी अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. गुरुदेवाच्या चरणापाशी, गुरुदेवाच्या चरणापाशी, चरणापाशी अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. स्नानाची करुणी घाई, रूप चराचर सर्वा ठाई. ब्रह्म सनातन तू अविनाशी, ब्रह्म सनातन तू अविनाशी, तू अविनाशी. अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. गुरुदेवाच्या चरणापाशी, गुरुदेवाच्या चरणापाशी, चरणापाशी. अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी, अखंड वाहे गंगा काशी. श्री गुरुदेव.